शिंदेंनी महाविकास आघाडीला घरचा आहेर देत अपक्ष उमेदवाराला आपला हात मिळवणी केल्याचं पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरेंचे जे अधिकृत उमेदवार होते त्यांना सपोर्ट न करता दुसऱ्या उमेदवाराला सपोर्ट करतायत, काय सांगाल?
मला वाटतं हे काय आजच धक्का दिलेला नाहीये, धक्क्याचा स्फोट आज झालाय. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस अशा प्रकारे अनेक ठिकाणी उद्धव ठाकरेंना धक्का देतंय, देण्याचं त्यांचं नियोजन आहे आणि आता हा धक्का उघड झालाय म्हणून सोलापूर दक्षिणला अपक्ष उमेदवाराला त्या ठिकाणी प्रणितीताईंनी सपोर्ट केलेला आहे आणि उद्धव ठाकरेंना जोरात धक्का दिलाय आणि याचे पडसाद निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर उमटताना दिसत आहेत. कारण शेवटी उद्धव ठाकरे हे सहन करू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांचे सुद्धा उबाठाचे महाराष्ट्रातले कार्यकर्ते आज काँग्रेसला जशास तसं उत्तर देण्यासाठी सज्ज झालेत. तेही काँग्रेसला मतदान करतील असं मला अजिबात वाटत नाही. किंबहुना एवढ्यात उद्धव ठाकरे मातोश्रींचे आदेश सुद्धा गेले असावेत.